नागपूरच्या म्हालगी नगर चौकात सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामादरम्यान एक अशी घटना समोर आली आहे की पाहणाऱ्यांच्या अंगावर काटा येईल. जेसीबीने खोदकाम करत असताना मातीऐवजी बाहेर आला मानवी कवटीचा भयंकर सत्य आणि यामुळे परिसरात क्षणातच खळबळ उडाली.
नागपूरच्या म्हालगीनगर चौकात शुक्रवारी दुपारच्या सुमारास उड्डाणपुलाच्या बांधकामाचं काम सुरू होतं. जेसीबीने नेहमीसारखं मातीचा थर उचलला, परंतु अचानक ऑपरेटरच्या नजरेसमोर एक मानवी डोकं आलं. त्याच्यासोबत जमिनीतून काही चुड्याही बाहेर आल्या. त्यामुळे हा महिला मृतदेह असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. हे दृश्य पाहून खोदकामात गुंतलेले कामगार हादरलेत. काम तात्काळ थांबवण्यात आलं आणि सक्करदरा पोलीस ठाण्याला माहिती देण्यात आली. सूचना मिळताच पोलीस पथक तसेच वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी धावलेत. प्राथमिक तपासात हा प्रकरण एखाद्या खून प्रकरणाशी संबंधित असू शकतो अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. खून करून पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेह येथे पुरवण्यात आला असावा असा अंदाज वर्तविला जातोय. सध्या मृतदेह किती जुना आहे हे स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी संपूर्ण परिसराची पाहणी करून कवटी आणि संबंधित वस्तू ताब्यात घेतल्या आहेत. फॉरेन्सिक तपासणीसाठी त्या पाठवण्यात आल्या आहेत. घटनेची माहिती पसरताच परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी जमली. पोलिसांनी जमावावर नियंत्रण ठेवत तपासाची प्रक्रिया सुरू केली आहे. या भीषण शोधामुळे म्हालगी नगर परिसरात भीतीचा सावट पसरला आहे.
मानवी कवटी सापडल्याची घटना ही फक्त एका योगायोगाने उघड झालेली गुन्ह्याची गुत्थी असू शकते किंवा त्यामागे आणखी मोठं रहस्य दडलेलं आहे का हे तपासातूनच लवकर स्पष्ट होईल. नागपूर पोलिसांची कसून चौकशी सुरू आहे.